तर मित्रांनो, आम्ही नागपूरवरून प्लेननी बागडोरा, नागपूर ते कलकत्ता, कलकत्ता ते बागडोरा असं आमचं प्लेनचं तिकीट आहे. आणि आम्ही बागडोराला पोचल्यावर तिथे इनोव्हा कारनी आम्ही दार्जिलिंगला जात आहे. इनोव्हा टॅक्सी आम्ही बागडोरावरून घेतली आणि त्यांनी इथून दार्जिलिंगसाठी रवाना झालेलो आहे. रस्त्यात हे सुंदर इथून चहाचे मडे आपल्याला दिसत आहे आणि सुंदर रस्ते आणि निसर्गरम्य असं हे वातावरण आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. सुंदर हे रस्ते आणि निसर्गरम्य वातावरण आपल्याला यामध्ये दिसत आहे. आणि ही दार्जिलिंगची टॉय ट्रेन ही जात आहे. आमच्या समोरून इनोव्हा कारच्या बाजूस ही टॉय ट्रेन खूप सुंदर दिसत आहे आणि त्याचं हे इंजिन आणि खूपच सुंदर इथे हिरवंगार असं हे निसर्गरम्य आणि धुके टाईप इथे वातावरण झालेलं आहे. असं वाटते की आपण स्वर्गातच आहे आणि खूप सुंदर हिरवंगार आणि ही ट्रेन आणि या ट्रेनचा रूट इथे पाहायला मिळत आहे आणि हे खूप सुंदर दिसत आहे.
ट्रेन से कूदी मारेंगे अपने गाड़ी पर.
ट्रेन कहाँ से कहाँ तक है सिलीगुड़ी से?
आणि खूप सुंदर असं धुके टाईप वातावरण इथे झालेलं आहे आणि खूपच सुंदर मनाला प्रसन्न करणारं हे वातावरण दार्जिलिंगचं. आणि आमच्या इनोव्हा कार समोरूनच हा ट्रेनचा रूट सोबत सोबत जात आहे.
झोपले मला असं वाटतं त्यांनी.
आणि हे आडवे तिडवे दार्जिलिंगचे रस्ते खूपच लुभावत आहे. दार्जिलिंगला पोचल्यावर हे पीस पगोडा म्हणून हे आपल्याला यात दिसत आहे. याच्या बाजूला बुद्धिस्ट टेम्पल आहे आणि हे झू पार्कला जायचा हा रस्ता. त्यानंतर आम्ही झू पार्कला गेलो आणि झू पार्कमध्ये हे अनेक हे आल्यावर हा पहिले इथे अस्वल आपल्याला दिसतो. हे पहा, हा मोठा अस्वल. प्रकारचे हे प्राणी आपल्याला इथे पाहायला मिळत आहे आणि जंगलसारखं इथे आपल्याला इथे दिसत आहे आणि इथे हे प्राणी इथे ठेवलेले आहेत. हे आपल्याला हरिण इथे दिसत आहे.
आणि खूप सारे हरिणाचं कुडूप इथे आहे. हे इथून जायचा टेकड्यावर हा रस्ता आहे. मोठं हे असं झू पार्क आहे. मोठे मोठे वृक्ष इथे आहेत आणि किती सुंदर असं हे आजूबाजू झाडं असं जंगलात हे झू पार्क खूपच सुंदर निसर्गरम्य आपल्याला यात दिसत आहे. पहा आपल्याला किती सुंदर झाडं आणि या झू पार्कमध्ये नंतर या झू पार्कमध्ये हा लिओपार्ड इथे दिसत आहे. हा लिओपार्ड आपण दाखवत आहे. औषधी वनस्पती खूप महत्त्वाची म्हणून त्यांनी मला ही दाखवली आहे आणि मी त्याचा फोटो काढलेला आहे. परत आपण या लिओपार्डकडे आलेलो आहे. हा आपल्याला पिंजऱ्यात इथे दिसत आहे आणि तो इकडे तिकडे हा लिओपार्ड पाहत आहे. नंतर हे घरासारखं, हे झोपडीसारखं आणि त्यात मुर्गा. नंतर आम्ही इकडे गेलो. हा व्हाईट टायगर आपल्याला दिसत आहे. त्यानंतर इथे या झाडामागे पांडा आहे. हा पांडा याच्यात हालचाल करत आहे. दार्जिलिंगचे हे रात्रीचं दृश्य आपल्याला यात दिसत आहे, खूपच सुंदर. आणि इथे टॉवर वॉच आहे आणि ती रात्रीच्या लाईटनी खूपच सुंदर दिसत आहे. हा पुढचा भाग दार्जिलिंग ते पेलिंग आपण पाहूया.